नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढली आहे. कोणत्या नेत्याचा कुठल्या जिल्ह्यातून हा पक्षप्रवेश झालाय, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बातमी येत आहे धाराशिव जिल्ह्यातून. या जिल्ह्यातील काँग्रेस युवती जिल्हा अध्यक्ष व धडाडीच्या कार्यकर्त्या श्वेता सागर दुरुरकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत आपल्या हजारो कार्यकर्त्यांना घेऊन जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या संपर्क कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन श्वेता सागर दुरुकर यांचे स्वागत केले. शिवसेनेच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील सर्वसामान्यांचे प्रश्न आपण सोडवाल आणि हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवून शिवसेना संघटना बळकट कराल, असा विश्वास यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांनी व्यक्त केला आहे. तसेच उद्धव ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून इथून पुढच्या काळामध्ये आम्ही काम करू, असं देखील या कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? या पक्षप्रवेशामुळे धाराशिव जिल्ह्यात उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा वाढताना दिसत आहे का? प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.